सुंदर अशी गाडी पळाली आंबेशिवकरांचा केसरी आणि केसरी सोबत पळाला M I D C express Wazir. तर आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज छान अशी गाडी आणि छान असा पायरा, सांगा ना कसा काय घडवून आणलं तो.
ते आपले मित्रच आहेत, बरेच दिवस चालू होता पायऱ्याचा आपला, देऊ देऊ आज तो योग जुळून आला, आज पायऱ्याला गाडी झाली.
या सीझनला मला वाटतं जो M I D C express Wazir आहे खरोखर अतिशय छान पळतोय आणि मी भरपूर ठिकाणी त्याच्या गाड्या बघितल्या आहेत. खूप पाठीमागं असला तरी गाडी खेचून पळतो तो, काय बोला.
गाडी घ्यायचो, गाडी लावतोच.
आणि तुमचा हा पायऱ्याचा नियोजन घडला, पहिल्यांदाच गाडी पळते काही?
हा ही पहिल्यांदाच गाडी पळते.
बैलाची माहिती द्या ना तुमच्या प्रॉपर.
आपला बैल आहे आंबेशिवचा, आपल्या K N सतीश बाणे आंबेशिव यांच्या नावाने पळतो बैल.
आणि नाव काय? केसरी.
केसरी
आणि कुठून आलाय दावणीला आणि कसा तुम्ही खरेदी काय
बैल आपला आपण इथं मावळमधनं घेतलेला आहे. बैल चाळीस हजार रुपयाचा घेतलेला आपण, आपण घरी घडवलेला आहे बैल.
म्हणजे घडवला बैल घेतला तेव्हा वय किती होते त्याचं?
हां, घेतला त्या दिवसा होता,
दुसरा होता. आता किती वय आहे?
आता चौसा आहे.
चौथा आहे, म्हणजे दोन वर्ष झाली पलतो.
दोन वर्ष आले असते.
आणि दोन वर्षामध्ये भरपूर साऱ्या बिनजोड झाल्या, नामांकित गुलाला झाली.
भरपूर.
तर म्हणजे तुम्ही जे चाळीस हजार रुपये लावले ते कुठेतरी तुम्हाला फायद्याला आला आणि नाव पण झालंय तुमच्या गावाचं नाव पण.
ते आम्हाला फायदे आले. नाव पण
काय बोलाल केसरी विषय काय बोलाल अजून?
काय नाही, बैल पळतोय, चारी खांदी पळतोय.
आणि नामांकित कुठल्या कुठल्या पायऱ्यामध्ये आतापर्यंत पळालेला आहे
आपला उरंबोरीचा राणा, परत भुई सावरीचा बावऱ्या, आता Wazir M I D C Wazir झाला, परत आपला राठोलीचा सर्जा टी के पार्कचा.
सर? आणि म्हणजे चांगल्याच पायऱ्यामध्ये पळतो.
घाटावर पण मोठ्या मोठ्या पायऱ्या पळायला आहे, तीन फेऱ्याला.
तर घाटावरची माहिती दे ना. आता मी मगाशी ज्या वेळेला तिथं राहुल भोईर नाव पुकारला केसरी म्हणून ज्याची ओळख आहे आणि केसरी म्हणून त्याच्या नावावर किताब आहेत, सांगा थोडीशी माहिती द्या ना कशी काय.
हो भरपूर आहेत.
केसरी आतापर्यंत खूप नामांकित मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झालेला आहे, तर माहिती द्या ना कशी काय.
हो, आताच बैल एक दोन तीन महिना महिना फायनल राहिला. खंडोबाची वाडी तिथं सर्जासोबत तीन नंबर गेला. परत छत्रपती केसरी तिकडे फायनल राहिला. परत संत तुकाराम महाराज केसरी तिथं फायनल राहिला होता बैल.
म्हणजे नामांकित मैदानामध्ये फायनल घेतले ते.
हा फायनल राहिले.
आणि आता इथं कसं काय पायऱ्यांचं नियोजन असतं तुमचं मग?
इथं पायऱ्यांचं नियोजन आपणच करतो.
जसं पायऱ्यांसाठी फोन पण येत असते,
हा पायऱ्यासाठी फोन येतात, ज्याचा फोन येईल आपण त्याला बैल देतो. आपण बैलाला कोणाला नाही ना बोलत,
ना वायदीचा प्रश्नच नाहीत बैलाचा.
काही वायदी बियदी घेता काय?
नाही वायदी घेत पण नाही ना देत
आणि तुम्ही
वायदीचा प्रश्नच
पण नाही आपण.
दिलाय का कोणाला वायदी?
आपण दिली पण नाही ना घेत पण नाही.
घेत पण नाही. म्हणजे मुंबईला आपल्या बघा भरपूर जरी गाडा मालक पळतात, बैल घेऊन जातात, तर वायदीचा प्रकार हा साईडला ठेवतात आणि कुठेतरी आपल्या बैलाचं नाव कसं होईल तो विचार करतात आणि तुम्ही मैत्री खाती बैल देतात.
हा मैत्री खातीर बैल देतो आपण. हा
आता इथं आजचा जो बैल दिला तुम्ही वजीरला, याविषयी सांगा ना.
वजीरला आपण नाही बैल दिला, वजीरने आपल्याला बैल दिला. आपला मित्र प्रतीक मुंडे, आपला भाऊजे, त्याने आपल्या पायऱ्या घेऊन आणला.
त्यांनी गाडा घडून आणला.
हा
आणि गाडी बॅनरवर जमलेली का?
काय गाडी अड्ड्यात जमली.
अड्ड्यात जमवली गाडी.
हा
अड्ड्यात जमली का? तर ड्रायव्हर विषयी माहिती द्या ना. गाडी छान पळाली आज
ड्रायव्हर आपला घरचा driver Arun driver, Arun driver Chinchwali का
Chinchwali, बरोबर आहे. आणि जसं तुमच्या गावात पण एक नामांकित ड्रायव्हर म्हणून आहे कुणाल, काय बोलाल कुणाल विषय?
कुणाल, कुणाल ड्रायव्हर, कुणाल ड्रायव्हर या.
आणि खरोखर आज आंबेशिव गावचा आता त्या दिवशीच मी एक अ, कुणाल ड्रायव्हरच्या घरी गेले होते, त्याच्या घरी एक चांगला असा गोठा बनवला आहे, एसीचा गोठा.
एसीचा.
तर खूप मोठा नाव झालं गावाचा. अ, आता माझ्याच पेजवर खूप जास्त व्हिडिओ व्हायरलला गेली, आतापर्यंत तीन ते चार मिलियनला ती रील्स व्हायरलला गेलेली आहे. तर नक्कीच तुमची देखरेख कशी असतं मग ते केसरीची घरी?
आपली पण अं, बैलाची सोय आहे, चांगलीच आहे बैलाची सोय.
आणि बोनिवलीच्या मैदानाविषयी काय बोलाल? बघा आज मला वाटतं शेवटचं मैदान आहे आजचा, किंवा होईल पण याच्या पुढे काही सांगू नाही शकत, पण त्याही मागच्या मैदानामध्ये घोषित केलं की शेवटचं मैदान आहे.
हां,
तर कदाचित या सीझनचा मला वाटतं बिंजोरचा हा शेवटचा गुलाल असेल का?
हा शेवटचा. आणि बोनीचं मैदान असं वैशिष्ट्य आहे, आपल्या बैलाच्या अजूनपर्यंत बोनीच्या मैदानात गाडी पडली नाही. जेवढ्या पण गाड्या गेल्यात तेवढ्या बै- बैलाच्या गाड्या आल्या बोनीच्या मैदानात आपल्या.
आतापर्यंत किती गुलाला झालेत बोनिवलीची काय आठवणीची?
या सीझनमध्ये एक दहा पंधरा गुलाल झाले असेल बोनीले.
दहा पंधरा गुलाला या सीझनला झाली.
हां.
कुठल्या कुठल्या पायऱ्यामध्ये पळाले काय सांगू शकता का दोन चार बैलांची नावं?
अं, सर्जा होता आपला पीके फार्मवाल्याचा. परत घरची गाडी पण पळते आपली टेलर.
केसरी.
टेलर आणि केसरी. परत आता औरंबोरीचा राणा, परत आपला एम जी लक्षा खानावाल्यांचा, त्याच्यासोबत पण पळालेली आहे गाडी आपली.
बरोबर, म्हणजे चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्ये पळतोय.
हम्म.
अं, भविष्य खूप चांगला दिसतोय त्याचा, कारण कुठेतरी तुमच्या गावाचं नाव मला वाटतं अजून उंचावणार आहे तो, काय बोलाल?
गावाचं नाव तर उंचवणारच आपलं.
आणि नक्कीच आता मगाशी सांगितलं तुम्ही, पुन्हा एकदा सांगा ना गाडी कुठल्या नावाने पळतोय?
गाडी K N सतीश बाणे आंबेशिव आणि आंबेशिव चिंचवली.
या नावाने अं, बिंजोरला कायम नाव असतं का गाड्या जमूनच होतात का?
गाड्या जास्ती करून आपल्या जमूनच होतात. जर कधीच आपल्या गाडी नाव देत आपण नाही गाडी जमली तर.
पण जमण्यामध्ये पण मला वाटतं काही लेवल असेल पंधरा ते वीस हजाराच्या पुढं.
हा, जशी आपली गाडी जमली तशी आपण पैसे आधी नाही केलं.
बरोबर आहे.
जेवढ्या गाडी जमलं तेवढ्या घालायची गाडी.
बरोबर. गुलालाचं महत्व काय तुमच्यासाठी?
गुलाल आपला होतो एक एक आपला हाऊस म्हणून आपण गुलाबाचं म्हणतो.
बरोबर आहे.
आनंद म्हणून.
आनंद म्हणून या सीझनला बिंजोरचा खेळ खूप चांगला गेला.
चांगलं गेला.
परत प्रत्येक गाडा मालकांनी बिंजोरच्या खेळाची प्रशंसा केली. तुमच्या तोंडातून तुम्ही काय बोलाल?
हा, एक मिनिट. अं, का प्रश्न का होता?
अं, मुंबई बिंजोरचा खेळ या सीझनला खूप चांगला गेला, सर्व गाडा मालकांनी प्रशंसा केली, तर तुमच्याकडून तुमची काय म- प्रतिक्रिया असेल?
अं, यावर्षी मुंबई बिंजोडचा, मुंबई पालघर बिंजोडचा हा क्षेत्र चांगला गेला आणि अजून वरच्या लेवलला जावा ही आपली इच्छा आहे.
बरोबर. अं, चला धन्यवाद, जास्त वेळ नाही घेत. आणि जसा केसरीचा आज एकच गुलाल घेणार आहे का दुसरा पण?
बघूया आता दुसरी गाडी जमली तर करू आपण.
चालेल, धन्यवाद. आणि कायम तुमच्या दावणीचं नाव असाच उंचावत राहावा, माझ्याकडून तुम्हाला नेहमी शुभेच्छा असते. तर चला आता जाता आता मी शेवटचा प्रश्न तुम्हाला घेतो की ज- ब- प्रत्येक गाडा मालक बघा आज खूप मोठ्या गाड्या गाड्या होतात, बैला येतात दावणीला, पण आधारस्तंभ म्हणून ना कोणता त्यांच्या पाठीशी उभा असतो, तर तुमच्या पाठीशी काय आहे?
मी बोलतो.
आमच्या पाठीशी एकच व्यक्ती होती, ती आपल्याला सोडून गेलेली आहे, तो म्हणजे उमेश दादा फराट चिंचवली. ही आपल्या बॅनरवर पण नाव असतं आधारस्तंभ म्हणून कायम आठवणीत.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी आजचा हा मला वाटतं केसरीचा गुलाल हा त्यांना समर्पित असेल.
आपण सर्व गुलाल त्याला समर्पित करतो आपण.
तर
बरोबर आहे. चालेल, धन्यवाद. पहिल्यांदाच मुलाखत केली आणि चांगलं वाटलं तुम्हाला बोलून.
धन्यवाद.
मिस you दादा.